तर नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक आणि तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, महाडीबीटी लॉटरी बद्दल अपडेट आलेली आहे. तुम्हालाही त्या ठिकाणी मेसेज तुम्हाला तुमच्या मोबाईलवर आलाय काय, तीच माहिती आपण सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. तर राज्यातील अनेक शेतकरी योजना महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून राबवल्या जातात. अनेक म्हणण्यापेक्षा सर्वच म्हणलं तरी काही अडचण नाही. तर या पोर्टलवर अर्ज केलेल्या पोर्टलच्या अंतर्गत पात्र झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तर मात्र या अनेक योजनांबाबत सरकारची उदासीनता दिसून असल्याचे चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. योजनांची लॉटरी न लागणे, लागलेल्या लॉटरींचे पूर्वसंमती न देणे आणि अनुदानाचं वितरण न होणे या सर्व आता बाबी सध्या सुरू आहेत. गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही पाहता तर सुरू असलेल्या विहीर योजनेत अनेक शेतकऱ्यांनी अर्ज केले होते. तर शेतकऱ्यांकडून या योजनेची लॉटरी कधी लागणार याबाबत आता विचारणा होत आहे. यामध्ये पाहिलं तर पहा, एकात्मिक फलोत्पादन, बियाणे अर्ज योजना, सिंचन तुषार अशा योजना या ठिकाणी <clears throat> योजनांसाठी केंद्र शासनाकडून निधी देखील उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. पण यातून काही अजून जुन्या योजनांचं अनुदान वितरित करण्यात आलेलं नाहीये. मात्र नवीन योजनांचे काय झाले तर याबाबत आता शेतकऱ्यांना मेसेज येण्यास सुरुवात झालेली आहे. दरम्यान या योजनेमध्ये सौरचलित फवारणी यंत्र या योजनेत सर्वाधिक शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवलेला गेला होता. या योजनेबाबत मेसेज येण्यास सुरुवात झाली आहे. जर तुम्हाला मेसेज येत असल्यास संबंधित शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर जाऊन याची शहानिशा करायची आहे. जर शासन लॉटरी अनुदान वितरित करणार असेल तर याबाबत पूर्वसंमती घेऊन शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान ट्रान्सफर करण्याची प्रक्रिया सुरू करेल. तोपर्यंत शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलवर जाऊन अर्जाची सद्यस्थिती तुम्हाला त्या ठिकाणी तपासायची आहे. ही एकदम महत्त्वाची अपडेट शेतकऱ्यांसाठी समोर आलेली आहे. तर लवकरात लवकर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तपासून घ्यावे. धन्यवाद.